Pachora तालुक्यातील कुरंगी येथील तरुणाचा विहिरीत पाय घसरून पडल्याने पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची दुःखद घटना आज दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. Pachora तालुक्यातील कुरंगी येथील बत्तीस वर्षीय विवाहित तरुण भूषण पाटील हा नेहमीप्रमाणे कुरंगी गावाजवळीलच सोनटेक शेत शिवारातील त्याच्या स्वतःच्या शेतात कामानिमित्त गेला होता. विहिरीजवळ पाणी काढण्यासाठी पोहोचला असता विहिरीत पाय घसरून तो पडला. पाण्यात बुडाल्याने त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची दुःखद घटना आज दिनांक सहा एप्रिल रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास उघडकीस आली. घटनेची माहिती मिळताच गावकऱ्यांसह पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली होती. ग्रामस्थांच्या मदतीने मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात येऊन Pachora ग्रामीण रुग्णालय येथे आणण्यात आला. मयत तरुणाच्या पश्चात आई, वडील, पत्नी, एक मुलगी असा परिवार आहे. घटनेप्रकरणी Pachora पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यूची नोंद करण्याचे काम सुरू होते. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.